Hello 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 Bhaskar. Hello hello.
Hello hello.
आज आपण धाराशिव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचार प्रचारासंदर्भात प्रभाग क्रमांक दोन मध्ये आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सो संगीताताई सोमनाथ गुरव तसेच आपल्या या प्रभागातील ब गटाचे उमेदवार रोहित शशिकांत निंबाळकर तसेच प्रभाग नंबर एक मधील देखील उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे ओमदादाला त्या ठिकाणी अजून तीन सभा आपल्या शहरामध्ये घ्यायच्या आहेत. रात्रीचा दहा वाजेपर्यंतचा फक्त वेळ आहे, म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर येऊन स्थानापन्न व्हायचंय. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, दोन हजार सोळाला आपण आम्हा सगळ्यांना आशीर्वाद दिला, मला नगराध्यक्ष केलं, सोमनाथ आप्पाला या ठिकाणी आपल्या प्रभागातून नगरसेवक म्हणून पाठवलं. आपल्या अपेक्षेप्रमाणे अतिशय काटकसरीने आणि प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये कारभार करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि आपल्या प्रभागामध्ये जितकी जास्त जास्त विकास कामं करणं शक्य होईल तेवढे आपण त्या ठिकाणी केले. परंतु मागील चार वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुका न झाल्यामुळं तिथं कुठल्याही प्रकारचे लोकप्रतिनिधी कार्यरत नसल्यामुळं गेली चार वर्ष प्रशासक राज्य त्या नगरपालिकेमध्ये सुरू आहे आणि त्या प्रशासक राज्याच्या काळामध्ये अतिशय अनागोंदी कारभार आपल्याला पाहायला मिळाला. प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार करणं आणि विरोधकांच्या म्हणजेच महाराष्ट्रातल्या केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरून कामं अडवायची, शहरातली कामं होऊ द्यायची नाहीत, अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण मागच्या चार वर्षामध्ये प्रशासक राज राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. मित्रांनो, मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतोय की ज्यावेळेस आमचा कार्यकाळ त्या ठिकाणी तीस डिसेंबर दोन हजार एकवीस ला संपला त्यावेळेस आपल्या नगरपालिकेच्या खात्यावर तब्बल बावीस कोटी रुपये शिल्लक होते. आपल्या नगरपालिकेच्या लाईट बिलापोटी आपण एक रुपया देखील देणं कुणाला नव्हतं. आपली पाणीपट्टी त्या ठिकाणी क्लिअर होती. जवळपास जेवढं काही देणं असतं आपल्या नगरपालिकेला ते अजिबात कुठलंही देणं आपण त्या ठिकाणी ठेवलेलं नव्हतं. त्याचं कारण असं आहे की आपण अतिशय पारदर्शक कारभार आणि नागरिकांच्या मूलभूत सुविधांना प्राधान्य या आपल्या धोरणामुळं त्या ठिकाणी या नगरपालिकेच्या खात्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसे उपलब्ध होते. परंतु मागच्या चार वर्षामध्ये या प्रशासक काळात ते बावीस कोटी रुपये तर खर्च केलेच, परंतु आज जवळपास साठ कोटी रुपये नगरपालिकेला त्या ठिकाणी देणं या प्रशासक राज्यामध्ये या सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरून या लोकांनी करून ठेवले. अतिशय कठीण परिस्थिती नगरपालिकेची करून ठेवली. जो शासनाचा निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळाला होता तो निधी देखील खर्च करण्यासाठी वीस वीस महिने या लोकांना लागले. सारखं स्थगिती देणं आणि अडवणूक करणं एवढं एकमेव सत्ताधाऱ्यांचं काम आहे. म्हणून मला आपल्याला सांगायचंय की ज्या दोन हजार सोळाला ज्या पद्धतीनं आम्हाला आपण आशीर्वाद दिले होते त्याच पद्धतीनं या वर्षी देखील या निवडणुकीमध्ये देखील आपण संगीताताई सोमनाथ गुरव आणि रोहित निंबाळकर आणि एक निवडणूक आपली जरी पुढे गेलेली असली तरी देखील त्या उमेदवाराला देखील आपण पुढे होणाऱ्या मतदानामध्ये प्रचंड मतांनी निवडून द्याल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. जरा इकडे थांबलेले लोक सगळे बसून घ्या बरं प्लीज. जरा हालचाल कमी करा, तर ओमदादाचं भाषण आपल्याला ऐकायचंय.
म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या प्रभागामध्ये सध्या आपल्याला जरी दोनच मतं करायची असली तरी वीस तारखेला वीस डिसेंबरला त्या ठिकाणी अजून एक मतदान आपल्याला करायचंय आणि ते मतदान देखील आपण मशालीला करायचे. म्हणून आता ब गटातलं मतदान मशालीला करा.